नमस्कार, आज आपण एक नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी. सर्वप्रथम माझ्या चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत करते. आज या ठिकाणी मी केळ्यापासून बनलेला पॅनकेक तुमच्याशी ही रेसिपी शेअर करणार आहे. यासाठी आपल्याला एक दोन केळी लागणार आहे. तुमच्याकडे जर जास्त पिकलेली केळी असतील तर बेस्टच आहे. मी दोन केळी घेतलेली आहे आणि ती चाकूने आपल्याला कट करून घ्यायची आहे. आता आपण चला तर आपण याला लागणाऱ्या दोन केळीचं सालपट काढून घेऊया आणि बारीक असं चाकूने चॉप करून घेऊया. चाकूने बारीक असं आपण कट करणार आहोत. आपण आता ही केळं आहेत ते याच्यापासून जर केळ्याचा पॅनकेक बनवला तर मुलं अगदी खूप लहान मुलं आवडीनं खातात आणि ही पौष्टिक रेसिपी आहे आणि चवीलाही फार छान लागते. यासाठी आपल्याला एक दिवस काही पीठ न भिजत घालायची काही गरज नाही आणि यासाठी कोणतं पीठही लागणार नाही आपल्याला. आता कट करून झालेले आहेत केळी. आता आपल्याला हे केळी का नाही मिक्सरच्या भांड्यामधून आपल्याला हे बारीक करून घ्यायचे आहेत. पण त्या अगोदर ही साखर बारीक करून घेते, कारण साखर पहिल्यांदा जर केळी बारीक केली तर केळ्याने काय होतं, हे भांडं चिकट होतं. त्यासाठी सुरुवातीला मी इथं साखर बारीक करून घेतलेली आहे आणि एका वाटीमध्ये मी मेजरमेंटसाठी काढते. दोन केळ्यांसाठी अर्धी वाटी साखर ठीक आहे, कारण केळीची चव ही गोडच असते. आता ही के साखर जी आहे ते मी मिक्सरमधून बारीक केली आहे. आता साखरेनंतर मी केळी बारीक करणार आहे, कारण मगाशी अगोदर केळी जर बारीक केली असती तर साखर ही व्यवस्थित बारीक झाली नसती. आता ही केळं पण आता मिक्सरमधून काढून घेऊया. ही बघा आपली पेस्ट बनवून तयार झालेली आहे. आता मी ही पेस्ट एका बाउलमध्ये टाकते आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एक ही दहा रुपयाची मिल्क पावडर आहे, एवढी पूर्ण मिल्क पावडर आपल्याला याच्यामध्ये टाकायची आहे. आता केळ्यामध्ये मी साखरची पिठी साखर जी बनवलेली आहे ती जास्त घेतलेली नाही, अर्धी वाटी घेतलेली आहे, कारण मिल्क पावडर आहे ती पण गोड असते आणि साखर ही गोड असते. आता मिक्सरमधून काढलेली अर्धी वाटी जी पिठी साखर होती ती टाकली आहे. थोडासा खायचा सोडा पण टाकलेला आहे, त्याच्यामुळे जरा स्पंजी होण्यास मदत होते. आणि हे बॅटर व्यवस्थित असं आपल्याला हलवून घ्यायचं आहे. हे बॅटर पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला आणि फास्ट हलवायचं आहे. त्याच्यामुळे काय होतं, सोडा हा आपला व्यवस्थित असा ह्या बॅटरमध्ये जाऊन गेल्यामुळे हे बॅटर फुगते आणि एकदम स्पंजी असे आपले केळीपासून बनलेले पॅनकेक होतात.
आता एक मिनिट हे फास्ट आपल्याला हलवत राहायचं आहे आणि हलवून झालं की तुम्ही याची कन्सिस्टन्सी बघू शकता की कशी झालेली आहे. जसं केकला बॅटर करतो ना तशी कन्सिस्टन्सी ह्याची ठेवायची आहे. त्यानंतर हे पीठ पाच मिनिटासाठी आपल्याला सेट होण्यासाठी झाकून ठेवायचे आहे. त्याच्यामुळे काय होतं, जरा थोडंसं हे पीठ जरा बॅटर जे आहे ते व्यवस्थित असं मॅरिनेशन होण्यास मदत होते. सर्व साखर वगैरे ही वितळली जाते, थोडीफार राहिली असेल तर. पाच मिनिटानंतर तुम्ही एकदा चमच्याने हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर ड्रायफ्रूटच्या खिसणीने थोडंसं आपल्याला काजू आणि बदाम खिसून घ्यायचे आहेत. आता काजू आणि बदाम ह्या ड्रायफ्रूटच्या खिसणीने आपण खिसून घेणार आहोत. आता आपण खिसणीने हे खिसून घेणार आहोत. आता आपण हे खिसून घेऊया. पहिल्यांदा मी बदाम खिसलेला आहे, आता मी काजू खिसून घेत आहे. आता काजू हे आपले खिसून झालेले आहेत. काजू आणि बदाम दोन्हीही आपण खिसलेले आहेत. त्यानंतर पॅनला आपल्याला काय करायचं आहे, गरम होण्यासाठी ठेवायचं आहे. आता पॅन आपण हे आप्पे पॅन आहे. आता मी आप्पे पॅन हा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. हा अजून गरम झालेला नाही. गरम झाला की आपल्याला तूप सर्वत्र टाकून घ्यायचं आहे. तुपाने खूप चांगली चव येते आणि तेलाच्या ठिकाणी तूप जास्त पौष्टिक असते. त्याच्यामुळे मी इथं केळ्याचं पॅनकेक बनवण्यासाठी मी इथं साजूक तुपाचा एकदम ग-, देशी गाईचं तूप आहे त्याचा वापर केलेला आहे. सर्वत्र भांड्याला मी हे देशी गाईचं तूप लावून घेतलेलं आहे. नंतर काय करायचं आहे, ते आपण जे बॅटर बनवलं होतं केळाचं ते एकदा अजून फेटून घ्यायचं आहे. आणि ह्या पॅनकेक म्हणजे हे जे आपण ह्याला जे आप्पे पात्र आहे ना, आप्पे पॅन आहे ना, त्याच्यावरती आपल्याला एकदा फेटून हे सर्वत्र सोडायचं आहे. आता सर्वत्र आपण हा सोडून घेऊया. कन्सिस्टन्सी खूप परफेक्ट अशी आपल्याला जमलेली आहे.
जेवढं बॅटल आहे ना तेवढा तुम्ही या इडलीचं जे भांडं आहे ना, सॉरी आप म्हणजे आपण ज्याच्यावर आप्पे करतो ना ते आप्पे पात्र आहे ना त्याच्यावरती आपल्याला हे सोडायचं आहे. चुकून माझ्या तोंडात सारखं इडली बनवत असल्यामुळे इडलीचं आलं. जे आप्पे पात्र आहे ना त्या आप्पे पात्रात आपल्याला हे बॅटल आहे ना ते सोडायचं आहे. आता सर्व बॅटल हे आपल्याला सोडून झालेलं आहे. आता आपण जे किसलेलं काजू बदाम जे होतं ना आता ते ह्याच्यावर टाकून घ्यायचं होतं. काय झालं, मधलं तीन जे आप्पे होतं ना ते जास्त माझ्याकडून झा बॅटल झालेलं होतं, त्यामुळे मी थोडंसं बॅटल काढून घेतलं आहे. तिथं सोड्याचा वापर केल्यामुळे काय होतं ते पटकन फुगतं. आणि नंतर मी आहे त्याच्यावर ड्रायफ्रूट टाकलेलं आहे आणि पाच मिनिटासाठी आपल्याला हे झाकण वाफ येण्यासाठी ठेवायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, जे आपण केळ्याचे जे पॅनकेक बनवलेले आहेत ना त्याच्यावर थोडंसं तुपाची धार सोडायची आहे आणि नंतर मी स्पॅच्युलाने ही धार सोडलेली आहे आणि नंतर आज्यात असं आपल्याला हे उलट करायचं आहे. खालची साईड व्यवस्थित अशी आपली भाजली गेलेली आहे. तुम्ही बघू शकता खूप छान असं खालच्या साईडनं हे भाजलेलं आहे. ते केळ्याचे जे छोटे छोटे कपकेक आहेत ना ते व्यवस्थित असे भाजले गेलेले आहेत, शेकले गेलेले आहेत. आता आपण चाकूच्या साहाय्याने आता वरची साईड पण आपल्याला ही भाजून घ्यायची आहे. आता सर्व जे केक आहेत ते आपण एक एक करून पलटी करणार आहेत, त्याच्यामुळे आपली एक साईड भाजलेली आहे. आता मधलं जे तीन जास्त आपल्याला भाजल्यासारखे वाटतंय ना तिथं कसं असतंय, खाली जे गॅसची जी फ्लेम असते ना ते मधल्या साईडला खूप हा खूप अशी लागते, त्याच्यामुळे मधले जे तीन आहेत ना ते थोडेसे जास्त भाजल्यासारखे आपल्याला दिसतात, ते प्रत्येकाचेच दिसतात, कारण हे जे आप्पे पात्र आहे ना ते पसरट असते जास्त, त्यामुळे साईडला त्याची जी आच आहे ती म्हणजे त्याची जी जे जाळ आहे ना तो साईडला जास्त पोहोचत नाही, मधूनच सुरुवात होते. त्याच्यामुळे आपण इडली क म्हणजे आपण जरी आप्पे जरी केले ना ते मधल्या साईडचे जास्त आपल्याला भाजलेले दिसतात, परंतु चवीला साईडचे आणि मधले दोन्ही टेस्ट सेमच असते. आता तसं इथं झालेलं आहे, जे मधले तीन जे केळीपासून बनलेले पॅनकेक होते ते मधले जास्त भाजल्यासारखे दिसतात आणि कडेचे तसे वाटत नाहीत, त्यामुळे दोन्हीची चव ही एकच असते. आता आपण खालची साईड पलटी केलेली आहे आणि त्याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे पाच मिनिटासाठी. तेवढ्यात जे पलटी केलेले आहेत ते व्यवस्थित असे ह्या पॅन पॅन पात्रामध्ये व्यवस्थित असं आप्पे पात्रामध्ये भाजले जातात. पाच मिनिटासाठी आपल्याला हे झाकण झाकून ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला हे झाकण काढायचं आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता खूप खमंग असा या केळीच्या केक पॅनकेकचा खमंग असा वास सुटलेला आहे. तुम्ही बघू शकता की किती सॉफ्ट आणि स्पंजी असं आपलं केळीपासून बनलेले छोटेसे पॅनकेक तयार आहेत आणि हे उपवासाचे केळीपासून बनलेले आहेत. हे उपवासाला उपवासाची रेसिपी आहे. उपवासासाठी हे केळीपासून बनलेले कप मी तयार केलेले आहेत. हे खूप मस्त आणि खूप चविष्ट पौष्टिक झालेले आहेत. हे बघा, आतून पण खूप सम स्पंजी आणि सॉफ्ट झालेले आहेत. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा. धन्यवाद.